नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा एक छानशी. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. तर आज मी कमेंटविषयी बोलणार आहे. तर कमेंट अशा आलेल्या आहेत मला, तशा तर भरपूर कमेंट आहेत, तर त्याच्याविषयीच बोलणार आहे. पण कसं माहिती आहे का, कमेंट अशा करत जावं की मला त्याच्यातून समजलं पाहिजे की तुम्हाला काय म्हणायचं आहे. काही काही कमेंट तर अशा आहेत की मला समजत पण नाही त्यांना काय म्हणायचं आणि काय नाही म्हणायचं. तर गैरसमज होतो कधी कधी असा. तर कमेंट मला समजेल असं सुद्धा तुमच्या कमेंट असू द्या. तुम्हाला प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही बिनधास्त तुम्ही प्रश्न पण विचारू शकता. नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देत जाईल. तर मी पावसाचा एक व्हिडिओ बनवला होता बघा, पावसात माझी तारांबळ झाली असं तसं. तर त्या व्हिडिओला कमेंट आली होती की कोमल, म्हणजे वाईट नव्हती कमेंट तशी, की कोमल तू ही कधी विसरून जाणार आहेस आणि तू कधी ह्याच्यातून बाहेर पडणार आहे, अशी कमेंट होती. तर कसं आहे माहिती आहे का, विसरून जायला बाहेर पडायला ती म्हणजे असं नाही की व एखादी गोष्ट आहे किंवा एखादी वस्तू आहे ती बाहेर पडू शकते नाही ना. आणि माझं कसं आहे माहिती आहे का, मला हे सोबतच न्यायचं आहे, म्हणजे शेवटपर्यंत तर सोबतच माझ्या जाणार आहे. तर माझं दुखणं, मी आणि हे पाय हे माझं सोबत तिथं चितेवर गेल्यावर तिथं शांत होईल, तोपर्यंत नाही होणार. आणि विसरून जायचं म्हणलं तर कसं विसरू सांगा की तुम्ही. पाऊस आला तर सहन होत नाही, थंडी आली तरी सहन होत नाही, आणि उन्हाळा आला तर बरं वाटतंय फक्त. उन्हाळ्यातच मला फक्त चांगलं वाटतंय, पावसाळ्यात मला चांगलं नाही वाटत आणि हिवाळ्यात पण मला चांगलं नाही वाटत, कारण मला त्रासच तितका होतो, इतकं ती थंड पडतात पाय की डेंजर. त्यामुळं विसरू तर नाही शकत आहे मी विसरायला. ती काय आठवणीत काय म्हणतात की विसरलं तर पाहिजे की ती विसरायला असं. तू ह्याच्यातून बाहेर पड, एक छान कमेंट होती त्यांचीसुद्धा की तू ह्याच्यातून सुद्धा बाहेर पड. तर मी बाहेर पडले ह्याच्यातून. मी जर ह्याच्यातून बाहेर नसते ना पडले तर कधीच माझ्यावरती हराळी उगवली असती, हे पण सांगते तुम्हाला. लय बाहेर पडले मी ह्याच्यातून. म्हणजे तुम्हाला सांगू का, 100%मधलं कमीत कमी 70% तर ह्याच्यातून बाहेर पडले. ह्याच्यातून जर बाहेर नसते पडले तर मी तुम्हाला आनंदी नसते दिसले, मी तुम्हाला एवढी खुश नसते दिसले, मी कुठलं काम नसतं केलं, काय नसतं केलं आनंदाने, हे पण झालं असतं. तर दुसरी अशी कमेंट आहे की कोमल तुला गर्व आहे का? तर गर्वाची बातच नाही की, गर्व कशाचा करू मी, कशाचा करू गर्व? काय आहे माझ्याकडं गर्व करायसारखं, काय आहे माझ्याकडं गर्व करायसारखं? धडधाकट शरीर आहे माझं म्हणून मी गर्व करू का? माझ्याकडं गडगंज संपत्ती आहे म्हणून गर्व करू? आणि असती तरी का गर्व करू? तुम्ही मी सगळी सेमच आहेत.
सगळी सेमच आहेत आणि आपल्या सगळ्यांची <laughs> राखच होणार आहे. तिथं गेल्यावर सगळी समसमान आहेत, मग ती मोठा असो बारका असो सगळी समसमान. श्रीमंताची बी राख होती आणि गरिबाची राख होती, आणि मग गर्व कशाला करू? मला गर्व नाही आणि मी गर्व करत बी नाही कुठल्या गोष्टीचा. जे काय असेल ती मी फक्त आनंदी आहे आणि मी आनंदी राहायला शिकते, कारण की मी अनुभव घेत आलेली आहे, त्यामुळं मी आनंदी राहायला शिकते. आणि कसं आहे माहीत आहे का, माणसाला आहे ना तोंडावर बोललेलं कधी पण चांगलं, काही पण असू द्या, खरं बोलायचं आणि तोंडावर बोलायचं, जिथले तिथं बोलून निघायचं. त्यामुळं आहे ना आपल्याला त्रास जास्त होत नाही, म्हणून मी खरं बोलले. तर एक हॉटेलचा व्हिडिओ टाकला होता त्या माणसाला, तर ते माणूस आहे ना बघतच होता तसा. आणि कसं आहे माहिती आहे का की कोण कसं बघतंय, कोण कसं आपल्याला बोलतंय, ह्याची सुद्धा एक काय म्हणतात की असायला पाहिजे. म्हणून जिथले तिथं बोललं सुद्धा पाहिजे. नाही बोललं का नाही मग माणसं काय म्हणतात ते, काय बोलणाऱ्याचं ती काहीतरी म्हण आहे की ती बोलणाऱ्याचं गहू विकत गहू पण विकत नाही, तर नाही बोलणाऱ्याचं काय आहे ती म्हण अशी काहीतरी, तसं असतं. मग बोललंच पाहिजे माणसांना. आणि मी बोलते आता मला तर अवघडच झालंय काय करून काय नाही खरंच. तर जगा आणि जगू द्या असंच मी म्हणन, कारण मी इथून पुढं सुद्धा मला आनंदी राहण्याचा मी प्रयत्न करते बरं का. मी सगळं विसरून जाण्याचा प्रयत्न करते, मी आनंदी राहण्याचा प्रयत्न करते. आणि आणखीन एका ताईंना आपल्याला विचारलं होतं की कोमलताई, म्हणजे त्या जवळच्याच आहेत माझ्या, तर त्यांनी विचारलं होतं मला लाईव्हवरतीच की कोमलताई तुम्ही मला एक विचारायचं आहे तुम्हाला. तर मी म्हणलं विचारा ताई. तर त्या म्हणल्या की तुम्हाला वाईट नाही ना वाटणार, तर मनात न दुःख ठेवता मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. तर मी म्हणलं ठीक आहे, देते की उत्तर. तर त्यांनी मला प्रश्न असा विचारला होता की तुम्हाला पायाची मांडी घालू वाटते का, असा प्रश्न त्यांनी मला विचारला होता. तर पायाची मांडी मला घालू वाटते, <laughs> लय इच्छा होती मला पायाची मांडी मी घालून बसावं. नंतर मी पहिली म्हणजे कसं असं ह्याच्यावरती बसायचे, पण जसं जसं शरीर माझं वय वाढत जातं का नाही तसं तसं शरीर पण माझं कमजोर होत चाललेलं आहे. तर त्यामुळं माझं पायसुद्धा आकडत नाही तर काय होत नाही. पहिला तरी एक आकडायचा हे व्हायचा, आता तर तो पण आकडत नाही. आणि कशाने काय झाले माहीत नाही. डॉक्टर लोक सांगतात की म्हणजे नसा टाईट झाल्यामुळं त्याची हालचाल कमी आहे, सगळं आहे, त्यामुळं पायी आकडत नाहीत. पण मनापासून सांगते, मी पण माणूस आहे, मला पण वाटतं की माझ्या पायांची मांडी घालावी, मी पण बसावं. नंतर झोपायचं जरी झालं ना मला म्हणजे असं खाली, तरी पण मी असं तुम्हाला दाखवते आता डेमोज दाखवते. मी अशी झोपत असते मांडीवरती, असं असं मुंडकं ठेवते आणि अशी झोपते मी. हे दिसलं का? आणि असं झोपले का नाही मग मी मग कुठंतरी माझ्या कमरेला बरं वाटतं अशी झोपल्याच्या नंतर.
कधी पण मग रात्रीचं अशी झोप नाही येत. ह्या थंड पावसात तर नुसतं थरथर थरथर करतात पाय आणि आग उठती आणि लई डेंजर त्या पावसाळ्यात <laughs> त्या हिवाळ्यात तर लई डेंजर अवस्था होती माझी. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा मला. तर आता माझं झालं आहे काम सगळं आणि इथं भांडी घासायची आहेत फक्त. इकडून पाऊस आलाय, सरा चिकूल झाला इथं, भांडी घासायची राहिलं ते. तर एवढे प्रश्न होते, आणखीन प्रश्न आहे इथं माझ्याकडं. आणि कुणाला काय विचारायचं असलं तर तुम्ही बिनधास्त विचारू शकताय, कारण की कसं आहे माहिती आहे का, मला काय वाटणार नाही. फक्त प्रश्न असं विचारा की मी त्याची उत्तरंसुद्धा दिली पाहिजे तुम्हाला. आणि काय नाही म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जी खोटं नाही ना ती माणूस धडाधडा बोलू शकतं, पण खोटं बोलायचं म्हणलं ना दबकत दबकत बोलायला लागते, असं होते. त्यामुळं मी यूट्यूब चॅनलवर अजूनपर्यंत तर माझा असा कुठलाच व्हिडिओ नाही की मला त्याच्यात गर्व झाला आहे की काय झालं आहे, असं कुठलाच व्हिडिओ नाही. तर कुणालाही वाईट वाटून घेऊ नका आणि तुम्हाला राग आला असलं तरी सॉरी, पण मला वाटलं की नाही तुमचा गैरसमज होतो आहे काहीतरी, म्हणून म्हणलं चला आपण एक व्हिडिओज बनवावा. मला फक्त माणूस माणूस बनून चांगलं एक माणूस बनून राहायला आवडते आणि मी माणूस बनूनच राहते. आणि तुम्ही पण मला तसंच राहू द्या, कारण की मला आहे ना असं कुणाच्या काय असं कमेंट आल्या का नाही असं वाटतं नाही का बाबा आपल्याविषयी त्यांचा गैरसमज झाला की काय की असं तसं, म्हणजे कसं आपण ह्याच्यात बोलून जातो पण मलाच कसं तरी वाटतं नंतरून ते. तर काय प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही धडाधड कमेंटमध्ये मला विचारू शकताय. माझ्याकडं ज्या तुमच्या प्रश्नांची उत्तर आहेत ती मी उत्तरं तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओमार्फत देईल किंवा तुम्हाला कमेंटवरती देईल, पण नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. 4-5 दिवस झालं पाऊस काय उघडला नव्हता इकडचा, तर त्यामुळं जास्त काय लाईट पण नव्हती टिकत, लईच होत होतं, त्यामुळं मोबाईलला पण जास्त चार्जिंग नसायची. तर बाय सगळ्यांना, भेटू आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा, आणि व्हिडिओमध्ये माझं जर काही चुकलं असेल तर मला माफ करा असं पण म्हणते, कारण की बोलण्याच्या भरात एखादा शब्द जर गेला असेल चुकून तरी पण माफी मागते मी सगळ्यांची. आणि कुणी कुठला पण गैरसमज करून घेऊ नका ना, मला गर्व आहे ना मला काहीसुद्धा नाही, मी फक्त हाय अशी आहे मी आणि हाय असंच राहायचं आहे मला, बास काहीसुद्धा नको. समाधानाने जगायचं फक्त, कुणी असू नसू, किती पैसा श्रीमंती काही पण असला तरी काही त्याचा उपयोग नाही. त्यामुळे एक माणूस म्हणून राहिलेलं लय चांगलं.